आज आहे संडे आणि मी लास्ट व्लॉगला बोलले होते की आम्ही कुठेतरी बाहेर जाणार आहोत, तर ते आता तुम्हाला पुढे जाऊन कळेल. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी अंजली माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि मी तुम्हाला बोलले होते की माझा स्पेशल डे आहे, तर माझा स्पेशल डे म्हणजे आज आहे माझा बर्थडे. आणि माझ्या बर्थडेला ह्यांनी मला गिफ्ट दिलेलं आहे, सरप्राईज गिफ्ट खरं तर होतं. हे मला रात्री समजलं की आम्ही शिर्डीला जाणार आहे. सो मग त्याच्यामुळे आवरून ना सकाळी खूप लवकर उठलो होतो आणि 6 वाजता तर आम्ही स्टँडला होतो. आणि त्याच्यानंतर आम्हाला बस मिळाली आणि ती होती पुण्यापर्यंत, कारण पुण्यापासून पुढे आम्हाला अहमदनगरच्या इकडे जायचं होतं. सो मग बसमध्ये नंतर थोड्या वेळ जेवणासाठी थांबलो होतो आणि जेवण करायला आम्ही अहमदनगरमध्ये थांबलो होतो. मग अहमदनगरमध्ये जेवलो आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 6 वाजले, 6 6:30 वाजले आम्हाला शिर्डीला जायला, म्हणजे पूर्ण 12 तास लागले आम्हाला शिर्डीमध्ये जायला. आणि शिर्डीच्या स्टँडवर गेलो, त्याच्यानंतर तिथं थोडंसं रेस्ट वगैरे केली. रेस्ट म्हणजे चहा वगैरे घेतला पहिल्यांदा, कारण खूप थकलो होतो तिथं कॅन्टीनमध्ये. आणि त्याच्यानंतर मग रूम वर गेलो, म्हणजे रूम आम्ही आधीच बुकिंग करून ठेवली होती, त्याच्यामुळे मग तिथे रूमवरती गेलो. आणि रूमवरती गेल्यानंतर खरंच खूप थकवा येतो, कारण पूर्ण 12 तास प्रवासात असल्यामुळे. मग रूमवर जाऊन थोडीशी एक 5-10 मिनटं रेस्ट केली आणि त्याच्यानंतर मग हे पुन्हा म्हटले की चल फ्रेश हो, आम्हाला दर्शनाला जायचं होतं. आणि मग फ्रेश झालो, फ्रेश होऊन दोघांनीही आवरलं, कारण आम्हाला दर्शनाला जायचं होतं. आणि मग दर्शनाला चाललो होतो आणि इतकी भरपूर गर्दी होती ना शिर्डीमध्ये, अगदी उभं राहायलासुद्धा जागा नव्हती असं म्हणलं तरी चालेल, कारण भरपूर गर्दी होती.
दर्शन वगैरे झाल्यानंतर मग आम्ही जेवायला गेलो, कारण आम्हाला दर्शन घेईपर्यंत रात्रीचे 10:15 वाजले, कारण खूप मोठी लाईन होती आणि आम्हाला यायलासुद्धा लेट झाला होतो. सो मग जेवायला आम्ही बाहेरच गेलो, कारण शिर्डी ट्रस्टचं जेवण असतं ते भोजनालय बंद झालं होतं. सो मग जेवण वगैरे करायला गेलो आणि जेवण वगैरे करून झाल्यानंतर मग पुन्हा निघालो. जेवण वगैरे करून आल्यानंतर मग घरी आलो आणि रेस्ट केली डिरेक्टली. आता मॉर्निंगलाच भेटू आपण. आणि मग सकाळी फ्रेश झालो, कारण आम्हाला आरतीला जायचं होतं, काकड आरतीला. त्याच्यामुळं मग आवरलं आणि आरतीला जायला निघालो मग.
असा विचार तेवढ्यासाठी मी मग असं म्हणतो की.
आणि माझ्यासाठी मस्त.
काकड आरतीला जाऊन आल्यानंतर आम्ही नाश्ता करून पुन्हा आम्ही खरेदीसाठी गेलो, कारण मला जाताना साईबाबांची फ्रेम वगैरे आणि आणखीन बरंच काही थोडं थोडं न्यायचं होतं. मेन पॉईंट आम्हाला प्रसाद वगैरे न्यायचा होता. सो मग त्याच्यासाठी गेलो आणि त्याच्यानंतर ना थोडंसं आम्हाला काल बघण्यासाठी काही गोष्टी राहिल्या होत्या, म्हणजे द्वारकामाई वगैरे हे आम्ही रात्री बघितलं होतं, बट नंतर तिथे थोडंसं फिरायचं राहिलं होतं, ते सुद्धा आम्ही थोडंसं फिरून घेतलं.
साईबाबांचा आशीर्वाद घेऊन जायची.
व्हिडिओ करण्याचं झालं.
मला साईबाबांची एक फ्रेम घ्यायची होती, त्याच्यासाठी मग आम्ही शॉपमध्ये गेलो आणि इथे एवढ्या फ्रेम होत्या की सिलेक्शन करायचं खरंच खूप हे वाटत होतं, पण मग मी ही फ्रेम सिलेक्ट केली. खरेदी वगैरे करून झाल्यानंतर आम्ही मग रूमवरती आलो आणि रूमवरती ना काही थोडंसं पॅकिंग होतं, ते पॅकिंग केलं, कारण सामान आम्ही भरपूर घेतलं होतं, फ्रेम वगैरे आणि प्रसाद असं भरपूर काही घेतलं होतं.
फायनली आम्ही निघालो आणि आम्हाला इथून आता पुण्यापर्यंत जायचं होतं, कारण पुण्यापर्यंत आम्ही रिझर्वेशन केलं होतं आणि तिथून पुढे मग घरी जायला अजून पुढे जायचं होतं. सो त्याच्यामुळे मग पुण्यापर्यंत रिझर्वेशन केलं ह्यांनी आणि फायनली आमची घरी रिटर्न जायची जर्नी स्टार्ट झाली.
तिकडे गेला ना संगमनेर मार्गे जाणार आपल्याला.
फायनली आम्ही पुण्यामध्ये उतरलो आणि तिथून ना आम्हाला स्टेशनला जायचं होतं आणि भरपूर गर्दी होती पुण्यामध्ये नेहमीप्रमाणेच, त्याच्यामुळे आम्ही रिक्षा केली होती. सो फायनली आम्ही पुण्यावरून इकडं आलो आणि इथं आल्यानंतर घराच्या आसपास इथे एक हॉटेल आहे, तिथं जेवण केलं आणि घरी गेलो. सो कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग कॉमेंट्स करून नक्की सांगा, सबस्क्राईब करा. चलो बाय.